नमस्कार. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. तळबीड गणातून वाघगावचे माजी सरपंच संग्राम पवार या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी घरकुल मोर्चाच्या संदर्भात खूप मोठं आंदोलन छेडलेलं होतं. तसंच त्यांच्या गावात त्यांनी गावासाठी खूप चांगले पुरस्कारही मिळवून दिलेले आहेत आणि त्यांचं कार्य संपूर्ण तालुक्यात सर्वांसमोर आहेच. आज ते उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यांची भूमिका काय आहे या इलेक्शनला सामोरं जाताना ते आपण पाहूया. संग्राम सर, आपण आपली भूमिका सांगा.
नमस्कार. आज तळबीड पंचायत समिती गणातून मी अर्ज दाखल केलेला आहे. माझी उमेदवारी ही फक्त सर्वसामान्य लोकांसाठी आहे. गेले अनेक वर्ष वाघगाव असेल, त्याचबरोबर तळबीड पंचायत समिती आणि कराड तालुक्यातील लोकांसाठी घरकुल संघर्ष मोर्चा असेल, बांधकाम कामगार योजना असेल, रेशनिंग कार्ड संदर्भातली कामं असतील, महिलांसाठीची पेन्शन योजना असेल, त्याचबरोबर सर्व घटकांसाठी काम करत आहे. परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात लोकांनी जर मला आशीर्वाद दिला तर इथून पुढची 5 वर्ष अविरतपणे लोकांसाठी काम करत राहण्याचा माझा मानस आहे.
आत्ता आपण अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे, परंतु आपण आत्तापर्यंत काँग्रेस पक्षाचं काम करत होता, परंतु आज अपक्ष अर्ज भरण्याचं कारण काय आहे?
आज अपक्ष अर्ज भरलेला आहे, परंतु आम्ही असं ठरवलेलं आहे, जो पक्ष आम्हाला चांगल्या पद्धतीने सोबत घेईल, इथून पुढच्या काळामध्ये वाघगावमधील विकास कामं असतील, त्याचबरोबर तळबीड पंचायत समिती गणातील सर्व विकास कामं असतील आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जो पक्ष आम्हाला सक्षमपणे उमेदवारीसाठी विचारणा करेल त्या पक्षासोबत जाण्याचा आम्ही आज ठरवलेलं आहे. आणि फक्त लोकांच्या कामासाठी किंवा शासकीय योजना लोकांच्या दारापर्यंत नेण्यासाठी आज मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
कोणत्या पक्षाकडे आपला जास्त कौल आहे?
बऱ्यापैकी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, जो पक्ष चांगल्या प्रकारे लोकांसाठी कामं करेल, लोकांसाठी ज्या पक्षाची भूमिका चांगली असेल त्या पक्षासंदर्भात आम्ही विचार करण्याचा आमचा मानस आहे.
मग आता काँग्रेस पक्षाकडून आपल्याला काही ऑफर आली?
काँग्रेस पक्षाकडून सुद्धा आम्हाला ज्यावेळी आघाडी त्यांची होणार आहे त्यावेळी त्यांनी सुद्धा आम्हाला विचारणा केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा विचारणा केलेली आहे. आपण लोकांचा सर्वांचा कौल घेऊन आपल्याला गणातील सर्व समीकरणं बघून आपण एका पक्षासोबत जाण्याचा आज विचार करणार आहे.
निश्चितच संग्राम सरांनी आपला निर्णय आपल्यासमोर मांडलेला आहे. ज्या पक्षाकडून सामाजिक कार्य किंवा जे विकासाची कामं होणार आहेत अशा पक्षाच्या वतीने जर त्यांना उमेदवारीसाठी म्हणजे AB form मिळाला, पक्षाची उमेदवारी मिळाली तर त्याकडून ते निश्चितच लढणार आहेत. आपण पाहत असाल त्यांच्या पाठीमागं खूप मोठं कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत केलेले कार्य हे आपल्यासमोर आहे. तर आपल्याला या निवडणुकीसाठी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आजपर्यंत पत्रकार बंधूंनी चांगलं सहकार्य केलं आहे. माझ्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये जे जे उपक्रम राबवले ते ते सर्व पत्रकारांनी चांगल्या प्रकारे तालुक्यामध्ये नेलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून अगदी युवकांसाठी रोजगारासाठी शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, मुलींसाठी MSIT course असेल, टायपिंग कोर्स असेल, महिलांसाठी पेन्शन योजना असेल, शिलाई मशीन असेल, आटाचक्की मशीन असेल, अशा प्रकारच्या विविध योजना आहेत. आपण तालुक्यातील प्रत्येक घरापर्यंत एक एक शासकीय योजना घेऊन जाण्याचा आपला मानस आहे. पत्रकारांनी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये असंच सहकार्य असावं एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.
संग्राम सर यशदाचे मास्टर ट्रेनर आहेत, त्यामुळे त्यांना प्रशासकीय सेवेत ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनासंदर्भात त्यांना खूप माहिती आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा गाव पातळीवर जे काही विकास कामं करायचे आहेत त्याबद्दल त्यांचा एक हातखंड आहे. मोठं जन आंदोलन उभं करण्याची त्यांची ताकद आहे. तुमच्या या ताकदीला असंच यश मिळावं असं आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.